शामराव वाघमारे.
आपण या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसला आहात, त्या अनुषंगाने काय मागण्या आहेत तुमच्या?
पाण्याची रस्ता, पेयजल योजना, कर वसुली पावती, फिल्टर पाणी,
कॅमेरा.
पदाचा दुरुपयोग करून रोजगार आहे ते सगळे घोटाळे केले, त्याबद्दल आम्ही आमरण
कोण आहे ग्रामसेवक, सरपंच?
ग्रामसेवक शिवाजी मोठेमार, सरपंच आहे सोनी बालाजी कोकणे.
गावामध्ये आपण माहितीचा अधिकार वगैरे काय टाकला का?
टाकतो ग्रामसेवकला, देत नाही, काय करायचं कर म्हणते.
काय होत्या मागण्या त्या?
म्हणजे ते 15 वित्त आयोगानुसार ठिकाणी झाले, तसं काय झालं काय नाही विचारलं तर ते देत नाही, काय करायचं कर म्हणते.
उपोषणकर्ते किती आहात तुम्ही?
दोघं जण.
दोघा. कितवा दिवस आहे?
पहिला दिवस आहे.
साहेबाला आपण उपोषणासाठी निवेदन दिला, काय साहेबांना सांगितलं त्या?
साहेबांनी काय सांगितलं नाही.
पुढची भूमिका काय असेल तुमच्या मागण्या जर मान्य झाल्या नाही तर?
माघारी घेऊ उपोषण, मान्य झालं तर. मान्य झालं नाही तर आम्ही इथेच बसणार.
जोपर्यंत तुमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत इथंच बसणार.
बसणार आम्ही.
रोजगार हमीचे कामं कोण केले
सगळ्याची चौकशी करा.
हे मागासवर्गीय लोक केले.
कॅमेऱ्याकडे बघा.
मागासवर्गीय लोक केले असतील, चौकशी करून गुन्हा दाखल करा. जे शासनाचे पैसे उचलून याच्यामध्ये गद्दारी केले, सहकार्य केले, त्याच्यावर गुन्हा दाखल करा.
ग्रामपंचायतचा विश्वासघात केला असं म्हणता येते.
हा, केलाय की ना. केला म्हणता नाही, केलेलंच आहे, विश्वासघात केलेलाच आहे.
बोलू की आता? शेषराव माणिक मोरे, लिंबा, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड. इथून आम्ही अमर उपोषणासाठी कलेक्टर ऑफिस पुढे आलेले आहोत. गावात प्लाट जे रिकामी होतं आमच्या बुद्धवस्तीत, त्याने
पदाचा दुरुपयोग करून त्याच्या
पदाचा दुरुपयोग करून प्लाट त्याच्या नावानं करून घेतले. एक मेन रोजगार हमीच्या कामात मागासवर्गीय एकही माणूस नाही. पूर्ण गावात लोक आहेत. दोन दोन चार चार एकर, पाच पाच एकर शेतवाले काम केले, ते पैसा उचलून खाले. आम्हाला दुरुपयोग त्या कामाचा झालेला आहे. त्याची चौकशी हो. पुन्हा लाईट नाही, रस्ता नीट नाही, पाणी नाही. टाक्या उभा केली, काळी माती घालून उभा केली टाक्या आहेत. एक बी पाणी चालणार, फिल्टर पाणी बंद आहे.
दलित वस्तीमध्ये काम
दलित वस्तीत एकही रोड केला. ते करता काय करायचं करून घ्या, या शब्दात बोलायचं ना. आणि पुन्हा टाकी एक 2008ला मंजुरी केली आहे, खोदकाम झालेलं आहे.
सरपंचाचं नाव काय आणि ग्रामसेवकाचं नाव काय आणि हे पाहणी करत नाहीत?
ग्रामसेवकचं नाव मला माहीत नाही साहेब.
सरपंच?
सरपंच सोनी बालाजी कोकणे. हां, ऐकलं का? आता शिवाजी मोठेमार म्हणते ग्रामसेवक. आता तो बांधलाव रमाई योजनेचे फक्त 1 लाख मिळाले, बाकीचे पैसे मिळाले नाहीत. शेत पडून गेले, 3 महिने झालं मध्ये घर कंप्लीट होत.
नाली, रस्ते, पांदन, मशीन सगळंच नाही, काहीच नाही.
आता ते बघा, तुम्ही स्वतः येऊन चौकशी करा. जर खोटं आमचं निघालं तर आमच्यावर गुन्हा दाखल करा. आणि त्याच्यावर जर निघालं तर त्याला आमचं दुसरं काय मागणी. आमच्यावर जर खोटं आरोप असाल आम्ही करत असाल, बेचेक आमच्यावर गुन्हा दाखल करा, अटक करा.